नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे टेबल मॅट कसे करायचं हे दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण यासाठी काय काय साहित्य लागतं ते. त्यासाठी आपल्याला असे सहा शंकरपाळी करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला ऑरेंज कलरचे सहा नंबरचे मोती लागणार आहेत, ऑफ व्हाईट कलरचे सहा नंबरचे मोती लागणार आहेत, पन्नास नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईवरती मी दोरा लावून घेतलाय, शेवटी गाठ मारून घेतली आहे. त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. चला तर मग पाहूया ही शंकरपाळी कशी बनवायची ते. सुरुवातीला आपण एक ऑफ व्हाईट मणी आणि पाच ऑरेंज कलरचे मणी वापरलेले आहेत. तुम्ही कोणत्याही कलरचे कॉम्बिनेशन करू शकता. माझ्याकडे ऑरेंज कलरचे मोती होते म्हणून मी ऑरेंज आणि ऑफ व्हाईट वापरले. तुम्ही कोणताही कलर कॉम्बिनेशन वापरू शकता. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे. ही रांगोळी माझ्या एका मैत्रिणीने सुचवली मला की ही रांगोळी आम्हाला करून दाखवाल का, म्हणून मी करत आहे. सुईवरती पाच ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या दोन मोत्यातनं घालायचे आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवरती पाच ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची, वरच्या दिशेने सुई ओढून घ्यायची. परत आपण या दोन मोत्यातनं सुई घालायची आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती एक ऑरेंज, तीन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण या दोन मोत्यातनं सुई घालायची आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती परत एक ऑरेंज, तीन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण या दोन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती एक ऑरेंज, तीन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, पूर्ण मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची.
या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण या ऑरेंज मोत्यातनं सुई घालणार आहे, या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालणार आहे आणि दोरा ओढून घेणार आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची ऑरेंज मोत्यातनं आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, एक ऑरेंज आणि ऑफ व्हाईट. परत सुईवरती आपण एक ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट मोती घेणार आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, दोर या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवरती तीन ऑरेंज मोती घ्यायचे, या मोत्यातून सुई घालायची, या मोत्यातून सुई घालून या मोत्यातून सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. दाखवते मी तुम्हाला. हे पहा, या ऑरेंज मोत्यातनं सुई घातली आहे, या ऑरेंज मोत्यातनं घातली आहे, या ऑरेंज मोत्यातनं घातली आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. पहा, आपली या मोत्यातनं सुई बाहेर काढली काढलेली आहे. सुईवर आपण एक ऑफ व्हाईट मोती घेतलाय आणि तीन ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या ऑरेंज मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे.
आता आपल्याला दोन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे सुईवरती. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण या दोन पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. तर परत पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला इकडे यायचं आहे, त्यामुळे आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या तिसऱ्या एक दोन तीन तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. या ऑरेंज मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि दोरा ओढून घेणार आहे. सुईवरती एक ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. तर परत या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन ऑफ व्हाईट, एक ऑरेंज आणि एक ऑफ व्हाईट मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा.
आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालून या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती दोन ऑफ व्हाईट आणि एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं सुई घालून ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. मोती घट्ट बसवून घ्यायचे आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई घालून या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. दाखवते मी तुम्हाला. या मोत्यातनं आपण सुई घातली, वरच्या बाजूला आलोय. या मोत्यातनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती एक पांढरा, एक ऑरेंज आणि दोन ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. ऑरेंज मोत्यातनं सुई घालायची आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई वरच्या दिशेने ओढून बाहेर ओढून घ्यायची. आता हा आपला एक साईड झालेली आहे आपली. आपण आता काय करायचंय, या मोत्यातनं खाली खाली जायचंय आणि इकड इकडे यायचं. या मोत्यातनं सरळ सरळ खाली सुई घालत जायचं. आपण आता खालच्या बाजूला आलेलो आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई ऑरेंज आणि पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. त्याप्रमाणे आपण हे वरच्या बाजूला केलंय, त्याचप्रमाणे इथे आपल्याला खाली पण करायचं आहे. सुईवर एक पांढरा आणि तीन ऑरेंज मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. काही वेगळं करायचं नाहीये. या बाजूला जसे तुम्ही केलंय तसं याच बाजूला करून घ्यायचंय. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. मग दाखवते की हे सगळे शंकरपाळी कशी एकत्र जोडायची ती. हे पहा मैत्रिणींनो, माझे सहा शंकरपाळी तयार झाले. तीन, चार, पाच आणि सहा. चला तर मग आपण पाहूया या कशा जोडायच्या त्या. सुरुवातीला सुईवर दोरा घेतलाय आणि दोऱ्याला शेवटी गाठ मारून घेतली आहे. पण आता काय करणार आहे, हे जे दोन आहेत ना शंकरपाळी, त्या एकत्र घ्यायच्या आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. आता एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे सुईवरती आणि हे दुसऱ्या शंकरपाळीची हा जो मोती आहे ना यातनं सुई घालायची आहे, या तिसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत सुईवरती एक ऑरेंज मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. बरोबर ह्याच्या समोरचा मोती आहे, हे पहा, या व्हाईट मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत सुईवरती एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण बरोबर हा समोरचा दोरा दिसतोय ना, एक मोती घ्यायचा आहे सुईवरती ऑरेंज कलरचा, सुईवर एक ऑरेंज मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. तुम्हाला एका वेळेला जमलं नाही तर तुम्ही दुसऱ्या दोन वेळा घालू शकतात आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत सुईवरती एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवरती एक ऑरेंज मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे.
हे पहा, आपले हे दोन शंकरपाळ्या एकत्र जोडून झालेले आहेत. आता आपण काय करूया, या मोत्यातनं सुई घालून आपण इथपर्यंत येऊयात. तुम्ही पण करून घ्या आणि मी पण करून घेते. या मोत्यातनं सुई बाहेर काढा किंवा तुम्ही इथे गाठ मारून या मोत्यातनं सुई बाहेर काढले तरी चालते, पण प्रत्येक ठिकाणी गाठ मारायला नको म्हणून मी ही इथून सुई घालून इथपर्यंत बाहेर काढणार आहे. हे पहा, या दोऱ्यातनं सुई बाहेर काढले, मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि एक अजून एक आपण शंकरपाळी घेणार आहे, ती जोडणार आहे आता. हे पहा, ही एक शंक शंकरपाळी घेतलेली आहे. तर एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या दुसऱ्या मोत्यातनं आणि या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची की आपली ही तिसरी शंकरपाळी जोडण्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आता परत सुईवर आपण एक ऑरेंज मोती घ्यायचा आहे. सुईवर एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. मगाशी केलं त्याचप्रमाणे करायचंय. हे पहा, बरोबर याच्या समोरचा मोती घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. हा पहा, आता आपण इथे हा दुसरा सुद्धा ही दुसरी सुद्धा शंकरपाळी जोडून घेतोय. सुईवरती एक ऑरेंज मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घाला आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढा. ते पहा, आता परत आपण सुईवरती सुईवर एक ऑरेंज मोती घेतलेला आहे आणि आता आपण परत या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि परत दोरा ओढून घ्यायचा आहे. जरा दोरा मोठा असल्यामुळे गाठ बसते, ठीक आहे, काही हरकत नाही. हे पहा, सुईवर परत एक ऑरेंज मोती घेतलेला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट, जेणेकरून सगळे मोती बसतील व्यवस्थित. या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. तर परत सुईवरती एक ऑरेंज मोती घेतलेला आहे. आपण आता परत आपल्याला खाली जायचं, इथे वाढवायचं नाहीये, त्यामुळे आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिजे तर इथे गाठ मारून घेता व इथून परत सुरुवात करू शकता, पण मी तसं करणार नाहीये. मगासारखंच मी इथून असं या मोत्यातनं जाऊन या मोत्यातनं जाऊन परत मी या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. हे पहा, मी इथून सुई काढून घेतली आहे. आता आपल्याला चौथी पाकळी जोडायची आहे, शंकरपाळी जोडायची आहे. या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण चौथी शंकरपाळी घेणार आहे. सुईवरती एक मोती घेतलाय ऑरेंज कलरचा आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे चौथ्या पाकळीच्या शंकरपाळीच्या, आणि या मोत्यातनं सुई घालून या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपण इथे चौथ्या शंकरपाळी जोडून घेतलेली आहे. परत सुईवरती एक ऑरेंज कलरचा मोती घ्यायचा आहे आणि परत आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, मी तुम्हाला आता दोन पाकळ्या कशा जोडायच्या दाखवल्या, तिसरी इथपर्यंत दाखवते, नंतरच्या पाकळ्या तुम्ही जोडून घ्या, पण दोरा तोडू नका, आपल्याला इथले मधलं विणकाम करायचे. चला तर मग तुम्ही पण ह्या पाकळ्या जोडून घ्या. मी दोन कशा जोडायच्या दाखवल्या आणि तिसरीला सुरुवात केली आहे. तुम्ही ह्या पाकळ्या जोडून घ्या सहाच्या सहा, मग पुढे दाखवते मी काय करायचं ते. हे पहा, माझे शाही शंकरपाळी जोडून झालेले आहे सहाही. आता मी ह्या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर आलेली आहे, दोरा बाहेर काढलेला आहे या पांढऱ्या मोत्यातनं. आता आपण काय करूयात, आपल्याकडे एक दोन तीन हे आपण सहाचा केलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे हे तीन मोती आहेत. आपण आता ऑरेंज कलरचे तीन मोती घेऊयात. सुईवरती ऑरेंज कलरचे तीन मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय तिथून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे आपल्या इथे सहा मोती फिक्स झाले.
आणि आता आपण काय करायचंय, परत या मोत्यातनं जायचं, या मोत्यातनं जायचं आणि या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर पडायचंय. आता आपल्याकडे एक दोन तीन चार चार मोती आहेत. मग आपण काय करणार आहे, दोन ऑरेंज मोती घेणार आहे. सुईवरती दोन ऑरेंज मोती घेतले, आपला एक षटकोन तयार होणार आहे, तिकडे पूर्ण होणार आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत आपण या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढायची सुई. हे पहा, आपण इथनं बाहेर सुई काढलेली आहे. आता आपण परत इथे सुई, इथून सुई घालायची, इथून सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याकडे एक दोन तीन चार मोती आहेत, त्यामुळे आपण परत सुईवरती दोन ऑरेंज कलरचे मोती घ्यायचे. सुईवरती दोन ऑरेंज मोती घेतलेले आहेत. आपण या मोत्यातनं सुई घालायची, या सर्व मोत्यातनं फिरवून परत आपण यातनं सुई बाहेर काढायची. दोरा ओव्हरलॅप झाल्यामुळे जरासं जड जात आहे सुई बाहेर काढायला. आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता परत आपण या मोत्यातनं जायचंय, या मोत्यातनं जायचंय आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत आपल्याकडे चार मोती आहेत, एक दोन तीन चार. सुईवर आपण दोन ऑरेंज मोती घेतलेले आहेत.
परत आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं सुई घालून, या मोत्यातनं सुई घालून, या पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण आता परत बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आपल्याकडे एक, दोन, तीन, चार मोती आहेत. ऑरेंज कलरचे चार मोती आहेत. आता ऑरेंज कलरचे आपण परत दोन मोती घेणार आहे. हे परत आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालून या पांढऱ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालून घेत काढून घेतलेली आहे बाहेर. आता आपण परत काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालून या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, आपण या ऑरेंज पूर्वी आपण पांढऱ्या मोत्यातनं काढत होतो, आता आपण या ऑरेंज मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याकडे ऑलरेडी एक सॉरी एक दोन तीन चार आणि पाच मोती आहेत. मग आपण आता सुईवरती फक्त एक ऑरेंज मोती घेणार आहे. सुईवर एक ऑरेंज मोती घेतलेला आहे आणि आता या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपलं छोटीशी टेबल मॅट तयार झालेली आहे. आता एक दोन मोत्यातनं फिरवून नेहमीप्रमाणे गाठ मारून घ्यायची आहे. मी आता इथे एक गाठ मारून घेते, दोन मोत्यातनं फिरवून घेते, परत गाठ मारून घेते आणि दोरा कट करून घेते. पहा, एक दोन मोत्यातनं मी फिरवून घेतले, इथे गाठ मारून घेते एक आणि दोरा कट करून घेते. हे मैत्रिणींनो, कसे वाटले हे टेबल मॅट? जर टेबल मॅट तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.